इस्रायलचे जरी पुष्कळ नुकसान झाले असले तरी त्यांना अमेरिकेची मदत आहे, त्यांना मदत जी आहे ब्रिटनकडनं मिळते आहे आणि अमेरिकेची अनेक जहाजं जी क्षेपणास्त्रे येत आहेत इराणकडनं, त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करते आहे. म्हणजे इस्रायलला अमेरिका आणि युरोपची बऱ्यापैकी मदत आहे. जोपर्यंत प्रश्न इराणचा आहे, त्यांना चीनची छुपी मदत आहे, त्यांना रशियाची मदत आहे, त्यांना अनेक म्हणजे इतर मुस्लिम राष्ट्र ही त्यांना मदत करायचा प्रयत्न करतात, ज्यामध्ये तुर्कस्तान आणि पाकिस्तान हे महत्त्वाचं आहे. तर इराणचं नुकसान काय झालं आहे, तर जे अणुबॉम्बचे जे त्यांचे कारखाने होते त्याला पाकिस्तानने मोठी मदत केली होती, क्षेपणास्त्र बनवायच्या जागा होत्या ज्यामध्ये नॉर्थ कोरियाने मदत केली होती, तर तिथे त्यांचं पुष्कळ नुकसान झालेलं आहे. परंतु तसं झालं तरी त्यांची प्रतिहल्ला करण्याची जी क्षमता आहे ती अजून कायम आहे. त्यांच्याकडे जे इतर त्यांचे जे मिलिटंट ग्रुप्स आहेत, म्हणजे हिजबुल्ला आहे, हमास आहे, हुती आहे आणि इतर, त्यांची क्षमता ही खूप कमी झालेली आहे, परंतु अजूनसुद्धा ते हल्ला करू शकतात. खास तर हुती नावाचा जो दहशतवादी गट आहे तो <coughs> माफ करा, तो पुन्हा एकदा लाल समुद्रामध्ये, रेड सीमध्ये, सुएझ कॅनॉलमध्ये हल्ला करून तिथे होणारा आंतरराष्ट्रीय व्यापार हा थांबवू शकतात. तर याच्यामुळे या युद्धाचा परिणाम हा सगळ्या जगावरती होणार आहे. जो व्यापार युरोपशी चालतो त्याच्याशी होणार आहे, जो व्यापार इराणशी चालतो, करेक्शन, जो व्यापार अमेरिकेशी चालतो त्याच्यावरती होणार आहे. तेलाच्या किमती ज्या आहेत त्या वाढत आहेत. याच्यामुळे अर्थव्यवस्था जगाची जी आहे ती आता अजून जास्त विस्कटलेली आहे. आणि सर्वात जास्त महत्त्वाचं की किती दिवस हे युद्ध चालेल हे कोणाला सांगता येत नाही. अनेकांचे प्रयत्न सुरू आहेत की हे युद्ध थांबवावं, पण याकरता ना इस्रायल तयार आहे ना इराण तयार आहे. तर त्याच्यामुळे ही जी अस्वस्थता आहे, हे जे इकॉनॉमिक प्रॉब्लेम सुरू आहे हे खूप दिवस चालतील आणि याचा जगाच्या अर्थव्यवस्थेवरती पुष्कळ परिणाम होणार आहे आणि पर्यायाने भारताच्या अर्थव्यवस्थेवरती सुद्धा.